नमस्कार मंडळी, चला तर पाहूयात मजेशीर जोक्स. जत्रेत पाळण्यामध्ये बसल्यावर गंमत वाढवण्याचा सोपा उपाय. जाताना दोन तीन नटबोल्ट बरोबर घेऊन जायचे. राऊंड सुरू होऊन स्पीड वाढला की समोरच्या तर समोरच्याला दाखवायचे आणि विचारायचं, तुमच्या सीटचे तर नाही ना निघाले, तिकडून उडून आले. पुणेरी मुलीचा पाय घसरतो आणि ती पाण्यात पडते. मुलगी, मला वाचवा वाचवा वाचवा. मुलगा, थांबा मी आत्ता रस्सी टाकतो. पुणेरी मुलगी म्हणते, टाकतो नाही रे, फेकतो म्हणायचं आणि रस्सी नाही दोरी म्हणायचं. मुलगा, असं कर, तुझ्या मराठीच्या सरांना बोलव, मी जातो. मुलगा निघून गेला तिथून. वेडा कुत्र्यावर बसून फिरत असतो. दुसरा वेडा विचारतो, कुत्र्यावर बसून काय फिरतोस, पोलीस पकडतील ना? पहिला वेडा, का? दुसरा वेडा, अरे हेल्मेट नाही घातलंस. पहिला वेडा, अरे वेड्या खाली बघितलंस का, फोर व्हीलर आहे. एकदा शाळेत बाई मुलांना प्रश्न विचारते. बाई विचारतात, मुलगी किती गोरी असली तरी तिची एक गोष्ट नेहमी काळी असते. सर्व मुले मुली लाजतात. अचानक पिंकी उठते. चिंकी, अहो बाई ती गोष्ट आपली सावली. चिंकीसाठी ह्या व्हिडिओला एक लाईक मात्र झालाच पाहिजे.
有人。
प्रेयसी रागाने आपल्या प्रियकराला म्हणते, तुझ्या प्रेमात माझं सर्वस्व गमावले, मी बरबाद झाले हलकटा. प्रियकर म्हणतो, मग मी काय तुझ्या प्रेमात कलेक्टर झालो का झिपरे? गंपू नाना हॉस्पिटलच्या बेडवर पडले होते. नर्स म्हणते, नाना तुम्ही कालच्या तुलनेत आज बरेच चांगले खोकताय, सुधारणा दिसते तब्येतीत. गंपू नाना, हो ना, सुधारणा होणारच, काल रात्रभर खोकण्याचा सराव करत होतो ना. नवरा घरी आल्यावर बायको म्हणते, बायको, अहो मी आज या जगातील सर्वात सुंदर बाई बघितली. नवरा, मग काय केलंस तू? बायको, काही नाही, थोड्या वेळाने मी आरशासमोरून बाजूला झाले. नवरा बेहोश झाला.
इंग्रजी शिक्षिका पोरांना विचारते, सांगा पोरांनो, A E I O U याचा शोध कोणी लावला बरे? सगळा वर्ग शांत. तेवढ्यात लास्ट बेंचवरचा बसलं बसलेला उठतो. आव्या शंभूट पुसत पुसत म्हणाला, बाई गोलमालमधल्या तुषार कपूरनी. बाईंनी पळून पळून धुतला त्याला, हाणला खूप. हॉस्पिटलमध्ये दोन दिवसानंतर शुद्धीवर आलेल्या जखमी भटजीला भेटायला आलेल्या दोस्ताने आस्थेने विचारलं की काय ॲक्सिडेंट झाला की काय? भटजी म्हणाले, छे छे, ॲक्सिडेंट वगैरे काही नाही. घरी करवा चौथची पूजा होती. बायकोला चाळणीतून मला बघत होती. तेव्हा सवयीप्रमाणे गडबडीत बायकोला एवढंच म्हणालो की लवकर लवकर आवरा, अजून तीन चार ठिकाणी जायचं आहे. पुन्हा डायरेक्ट हॉस्पिटलवर शुद्धीवर आलो आणि काही कळलंच नाही.
有人。
गण्या पप्पांना विचारतो, पप्पा पप्पा माझा जन्म कसा झाला? पप्पा, खूप मोठी स्टोरी आहे. गण्या, शॉर्टमध्ये सांगा ना. पप्पा, बेटा थंडीचे दिवस होते आणि मेडिकल बंद होते. जिभेची टेस्ट, पोटात गेले वेस्ट, आजार बनले गेस्ट, डॉक्टर करत राहतो टेस्ट, तेव्हा आमचे रुपये होतात वेस्ट, म्हणून घराची भाजी भाकरी सगळ्यात बेस्ट. आवडलं तर लाईक करा. भक्त, हे प्रभू, सगळे त्रास माझ्याच नशिबी का? भगवंत, तिथे जमत नसेल तर सांग, वरती घेतो कोविड स्कीममध्ये. भक्त, नको देवा, इथे सगळं ठीक आहे. काही लोक आपल्याच नाकात आपलेच बोट घालून गरागरा फिरवतात. नाकातून बोट काढतात आणि त्या बोटाकडे अशा नजरेने पाहतात जणू काही नाकातून एखादा मोतीच बाहेर आलाय. ऐतिहासिक सिरियल बघताना मी एवढा भारावून जातो ना, मध्येच बायकोला विचारतो, राणीसाहेब आमची तलवार कुठे आहे? किचनमधून आवाज येतो, महाराज तलवार नाही रे नाही आहे, तो कोयता घ्या आणि हा नारळ फोडून द्या.
एका बायकोचे आपल्या नवऱ्यासाठी स्टेटस ऐका. माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, पण लक्षात ठेवा, माझा विश्वास आणि तुमची हाडे एकदाच मोडतील. लहानपणी विचार करायचो, मोठा होऊन गरिबांची मदत करायची. मोठा झाल्यावर समजलं, मी स्वतःच गरीब आहे.
有人，
पिंकी तिच्या मैत्रिणीला जाऊन सांगते. पिंकी, अगं मी प्रेग्नेंट आहे. आईबाबांसमोर तोंड कसं उघडू? मैत्रीण, अगं अगदी सोपं आहे. जसं बॉयफ्रेंडसमोर लगेच पाय उघडले, तसंच आईबाबांसमोर तोंड उघड.
有人。
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच रोज खूप हसण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या.